पुण्यात एक धक्कादायक प्रकरण समोर आलं. शहरातील प्रसिद्ध सह्याद्री हॉस्पिटलमध्ये लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेनंतर पती पत्नीचा पती पत्नीचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर कोवळ्या वयात बहीण भावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अचानक आई वडिलांची मायेची सावली हरपल्यामुळे पोरके झालेले या बहीण भावाची व्यथा ऐकून डोळे पाणवतात. आता आम्ही जगायचं कसं असा प्रश्न ते विचारत आहे. आई वडिलांचे हरपलेला असहाय्य आणि लहान बहिणीची जबाबदारी आलेला हा तरुण मुलगा. शिक्षण सुरू असताना आधी वडिलांचं निधन झालं. आठ दिवसांमध्ये आई पण जग सोडून निघून गेली. आता आम्ही जगायचं कसं असा प्रश्न हे भावंड विचारत आहेत. पुण्यातील डेक्कन परिसरातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये क्रिएटिन कमी झाल्यामुळे बापू बाळकृष्ण कोमकर यांना दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी तपासणी करताच आपल्याला बापू यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यासाठी अद्या ऑपरेशन करावं लागेल असं त्यांनी सांगितलं. अशातच पत्नी कामिनी बापू कोमकर यांनी पतीचे प्राण वाचवण्यासाठी आपण लिव्हर देणार असा निर्णय घेतला. डॉक्टरांनी सांगितले की लिव्हर ट्रान्सप्लांट केल्यानंतर बापू यांचा जीव वाचेल असं नाही, पण हो, जो लिव्हर देणार आहे त्याचा जीवाला सुद्धा धोका नाही असं त्यांनी सांगितलं होतं, असं डॉक्टरांनी सांगितलं होतं असं कोमकर यांच्या मुलाने सांगितलं. गेल्या आठवड्यातील बुधवारी शस्त्रक्रिया झाल्यानंतर बापू बाळकृष्ण कोमकर यांच्या दोन दिवसांनी म्हणजे शुक्रवारी त्यांचा मृत्यू झाला. त्यातून कुटुंब कसंबसं सावरतच होतं की आठ दिवसांनी पत्नी आणि या भावंडाची म्हणजेच आई यांचा अचानक मृत्यू झाला. वडिलांच्या ऑपरेशनसाठी अनेक जणांकडून कर्ज घेऊन वडिलांचा जीव वाचवण्यासाठी या बहीण भावाने धडपड केली होती, पण शस्त्रक्रियेनंतरही वडिलांचा जीव वाचला नाही. आता आईकडे बघून मुलांनी धीर धरला होता, पण आईची सावली पण या दोघांच्या डोक्यावर सरकली डोक्यावरून सरकली आणि क्षणात ही पोरं पोरकी झाली. आई वडिलांनी जग सोडल्यानंतर आता लहान बहिणीची जबाबदारी अंगावर पडली आहे. बापू कोमकर यांचा मुलगा म्हणाला की मी अजून शिक्षण घेत आहे. या ऑपरेशनसाठी अनेक जणांकडून कर्ज घेतले. ना मामा आहे ना काका आहे. आता आम्ही जगायचं तरी कसं? हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे आमच्यावर ही वेळ आलेली आहे. हॉस्पिटलची लोकं आमचं पालनपोषण करणार का असा प्रश्न त्याने विचारला.